दोन हजार पाठवून दिले म्हणजे बऱ्यापैकी आपले शंभर टक्के पंचनामे होणार आहे त्याची काळजी करू नका फक्त कोणी राहणार नाही याची कोणी राहणार नाही याची काळजी तुम्ही सगळ्यांनी घ्या हा.
तेच महत्वाचं सरसकट महत्वाचं आहे बाकी काही हा हा नाही नाही आमचं आमचं सगळ्यांचं गाव सरसकटच
आणि तसे तुम्ही तोच विश्वास यांनाच राहतो. आपण मंदिरात
आता आता- ऐका ऐका
महत्वाचं
बसू ना सर
हा हा. आता आहे ना आता काय पाहणी करायची ते दाखवून द्या
रेकॉर्ड घेऊन बोलत पंचनामे करताना ते काही तिघे एकाच वेळेस फिरणार नाही वा- वाटून घेतले तलाट्याने कोणते वाटायचे अं, ग्रामसेवकाने कोणते करायचे कृषी सहाय्यकाने कोणते करायचे पंचनामा एकाचाही राहणार नाही आणि आपण सुद्धा राहू देऊ नका हो.
सरसकटच महत्वाचं आहे सरसकट सरसकटच महत्वाचं नाही, नाही, झोपून गेल्या झोपून गेल्या पूर्ण म्हणजे
हा, म्हणजे शंभर टक्के तहसीलदार साहेब आहे नाही, नाही, सगळ्यांचे पंचनामे होणार आहे त्याची काही का मनात का- किंतु परंतु ठेवू नका तहसीलदार साहेब आहे कुठे आहे? हा तहसीलदार आहे क- कृषी विभागाचे आहे अ, पंचायत हा हे तालुका कृषी अधिकारी आहे अ, पंचायत समितीवाले म्हणजे ग्रामसेवक
बागायती पिकांचे सुद्धा पंचनामे करायचे तुम्हाला बहुवार्षिक पिकांचे बी करायचे ते एखादं जर डाळिंब असेल पेरू असेल अजून काय असेल केळी असेल
फळबाग फळ फळबाग.
आता काही आमचे टमाट्याचे पीक आहे काहींचे अर्धवट आलेले काही राहिलेले.
ते करायचे ते करायचे ते करायचे सगळे पंचनामे.
बोला बोला त्यांच्याशी कोणतरी एक आला ना पंचनामा करून द्यायचा तर त्यासाठी थोडस जिओ टॅगिंग ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेले कागद ते बरोबर त्यांना द्या नाहीतर मग काय तो करील हात आणि दोन चार जणांमध्ये लावा.
भाऊ इथून मग पाणी झालेलं आहे.